लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसंवाद यात्रेनिमित्त कोकण दौऱ्यावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आहेत. कणकवलीत उपजिल्हा रुग्णालयासमोर चार फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता जाहीर सभा होणार असल्याची माहिती शिवसेना खासदार Vinayak Raut यांनी दिली. विजय भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी आमदार Vaibhav Naik, शिवसेना उपनेते तथा जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख Sandesh Parkar, विधानसभा प्रमुख सतीश सावंत, विधानसभा संपर्क प्रमुख Atul Raorane, युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, माजी उपनगराध्यक्ष कन्हैया पारकर आदी उपस्थित होते. यावेळी खासदार Vinayak Raut उद्धव ठाकरे यांच्या कोकण दौऱ्यासंदर्भात नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार. आज या पत्रकार परिषदेला माझ्यासमवेत आमचे संपर्क प्रमुख उपनेते अरुणभाई दुधवडकर आहेत, आमदार सन्माननीय Vaibhav Naik आहेत, आमचे सन्माननीय सतीश सावंत, सन्माननीय Sandesh Parkar, सन्माननीय Atul Raorane आणि युवा सेनेचे या विभागाचे जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक, कन्हैया पारकर,
उत्तम लोके.
उत्तम लोके आणि हे सर्व मंडळी आलेले आहेत. खास करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा जनसंवाद दौरा एक तारीखपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे. त्याच्या काल रायगड लोकसभा मतदारसंघाचा पहिला टप्पा झाला आणि दुसरा टप्पा चार फेब्रुवारी, रविवार चार फेब्रुवारी आणि सोमवार पाच फेब्रुवारी रोजी sindhudurg ते रत्नागिरी म्हणजे चिपळूणपर्यंत या sindhudurg रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघामध्ये होईल. रविवारी ठीक साडेबारा वाजता सावंतवाडी येथे गांधी चौकामध्ये जनसंवादाच्या रूपाने माननीय पक्षप्रमुख येतील. त्यानंतर कुडाळ जिजामाता चौक येथे शिवसंवादाच्या रूपाने शिवसैनिक आणि सिंधुदुर्गवासियांशी संवाद साधतील आणि त्यानंतर बरोबर तीन चार वाजता sindhudurg छत्रपती शिवाजी महाराजांच्या sindhudurg किल्ल्यावर ते भेट देतील आणि भेट देत असतानाच कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय Vaibhav Naik यांनी त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या निधीतून छत्रपती शिवाजी महाराजांचा शिव सिंहासन आणि त्यांच्या गाभाऱ्याचं जे नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, मंदिराचं सुद्धा नूतनीकरण करण्यात आलेलं आहे, त्यात शिवप्रेमींना ते अर्पण करतील आणि त्यानंतर त्याच मालवणच्या जेटीवर आलेल्या शिवभक्तांना सुद्धा संबोधित करून झालं की एक सहा ते साडेसहाला भराडी देवीचं दर्शन घ्यायला जातील आणि तिथून बरोबर सात वाजता कणकवली येथे कणकवली विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांशी आणि जनतेशी संवाद साधण्यासाठी उपस्थितांशी संवाद साधतील. मुक्काम कणकवली येथेच आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा कणकवलीवरून निघाले की राजापूर जवाहर चौक, त्यानंतर धूतपापेश्वर मंदिर. मुख्यमंत्री पदावर उद्धवजी ठाकरे विराजमान झाल्यानंतर प्रत्येक रिजनचं एक एक मंदिर त्यांनी नूतनीकरण आणि सौंदर्य करण्यासाठी घेतलं होतं. त्याच्यामध्ये कोकण रिजनचं धूतपापेश्वर हे एकमेव मंदिर आहे आणि त्यासाठी जवळजवळ पंधरा करोड रुपये त्यांनी मंजूर करून त्याचं काम झालेलं आहे. तिथे पाहणी करतील, दर्शन करतील धूतपापेश्वरचं. आणि मग जवळजवळ दोन वाजता रत्नागिरी येथे आहेत. रत्नागिरीकरांना संबोधित करण्यासाठी आठवडा बाजार येथे ते जनसंवादाला उपस्थितला उपस्थित राहतील. आणि मग चिपळूणला जाताना सध्याच्या सरकारच्या निष्क्रियतेमुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची जी दयनीय अवस्था झालेली आहे, वर्षानुवर्ष आम्ही राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे विनंती करतोय, संबंधित मंत्री महोदयांना भेटतोय, पण लाडावलेल्या ठेकेदारांचे लाड पुरवण्यासाठीच हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग केला जातोय का अशी शंका येते. आणि म्हणून त्या रस्त्याने जात असताना जे अनेक अडचणी आहेत त्यापेक्षा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे रत्नागिरीवरून करबुडे मार्गे, उक्षी मार्गे वांद्रे येथे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर जातील आणि तिथून चिपळूण बरोबर पाच वाजता चिपळूण येथे ते हजेरी लावतील आणि चिपळूण येथे इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या बाहेर चिपळूण विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक आणि नागरिक यांच्याशी सुसंवाद साधतील आणि पुढे मग मुंबईकरता रवाना होतील. कोकणावर नेहमीच मातोश्री आणि ठाकरे कुटुंबीय यांनी आपलं कुटुंब आहे, कोकण म्हणजे आपलं कुटुंब आहे, कोकणातली जनता म्हणजे आपल्या कुटुंबातली आहे, हे पहिल्यापासून माननीय बाळासाहेबांनी मांडलं, तेच उद्धव साहेबांनी मांडलं आणि म्हणूनच कोकणामध्ये येत असताना उद्धवजी सपत्नीक येत असतात आणि त्यामुळे उद्याच्या दौऱ्यामध्ये सुद्धा रश्मिताई सुद्धा असतील आणि कदाचित तेजस ठाकरे सुद्धा असतील. आदित्यजी ठाकरे यांचा दौरा नगर शिर्डी इकडे असल्यामुळे ते येऊ शकणार नाहीत, पण परिवारातल्या मंडळींना भेटायला परिवार मातोश्रीचा परिवार येतो आणि मातोश्रीच्या परिवाराचं स्वागत करायला संपूर्ण sindhudurg आणि रत्नागिरीकर खूप आनंदाने तयारीला लागलेले आहेत.
आणि दोन वर्षामध्ये साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा करोनामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज, चिपी विमानतळ किंवा मुंबई गोवा हायवे ह्या सगळी कामं या ठिकाणी केली. पण दोन वर्षामध्ये जिल्ह्याचा विकास पूर्णपणे ठप्प झालेला आहे. आज आपण बघितलं असाल की या जिल्ह्यामध्ये शिंदे गटाचे दोन पालकमंत्री आणि भाजपचे एक केंद्रीय मंत्री आणि एक या सरकारमध्ये मंत्री, असे चारही मंत्री असताना सुद्धा या जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आज रेंगाळत चाललेले आहेत. आणि म्हणूनच काल खासदार Vinayak Raut यांची उमेदवारी पक्षप्रमुखांनी जाहीर केलेली आहे आणि त्याचप्रमाणे त्यांच्या प्रचाराची सुरुवात सुद्धा आम्ही करत असताना एकीकडे खासदार साहेबांच्या विरोधात उमेदवार मिळत नाही ही सर्व वस्तुस्थिती आहे आणि दुसरीकडे शिंदे गटाच्या खरं तर पक्ष का पडला तर पक्षाच्या भूमिका त्यांना पटत नव्हत्या दुसऱ्या पक्षाच्या, मित्र पक्षाच्या, पण दोन दोन मंत्री असून सुद्धा पक्षाचा उमेदवार न घेता नारायण राणेंचे पाय ते धरतायत आणि त्यातच त्यांची निष्क्रियता दिसून येत आहे. आणि हे असताना उद्धवजी उद्या येताना सगळीकडे आपण सावंतवाडी, कुडाळ, मालवण येथे स्वागत आणि छोटासा संवाद या ठिकाणी साधणार आहोत. परंतु कणकवलीमध्ये साडेसहा वाजता जिल्ह्याच्या सगळ्या लोकांना, खरं तर ही तातडीची लोकांची अपेक्षा होती की जिल्ह्यामध्ये साहेबांनी बोलावं, हा खरं तर दौऱ्यामध्ये नव्हता, परंतु आत्ताच राऊतसाहेब, सतीश सावंत, अतुलजी, अरुभाई, संदेशभाई यांनी सगळ्यांनी, सुशांत या सगळ्यांनी विनंती केली की या ठिकाणी सभा घ्यावी, कारण सभेचं हे प्रोग्राममध्ये नव्हतं, परंतु तातडीने आत्ताच ही जाहीर सभा केलेली आहे आणि या सभेमध्ये खरं तर आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत ही सभा जाऊन देत आणि जास्तीत जास्त लोक या सभेसाठी येऊ देत. उद्धवजींच्या पाठीशी लोक आहेत जिल्ह्यावासीय, या सभेच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला दिसणार आहे. बस नको.
आम्ही काही नेहमीच लोकांमध्ये असतो, त्यामुळे जसं आता आमदार साहेबांनी सांगितलं की यापूर्वी सुद्धा दोन वर्षापूर्वी मुख्यमंत्री असताना पहिला दौरा त्यांनी सिंधुदुर्गाचा केला. त्यानंतर आदित्यजी ठाकरेंचा खळा बैठकांचा एक संवाद दौरा झाला. आता पुन्हा एकदा उद्धवजी येत आहेत, त्यामुळे कोकणात कोकण आपलं घर आहे, त्यामुळे घरामध्ये येऊनच शुभारंभ करायचा निवडणुकीचा हा त्यांचा उद्देश खूप योग्य आहे कोकणवासियांच्या दृष्टीने.
राऊत साहेब, बघितलं तर आपली उमेदवारी लोकसभेची जाहीर झालेली आहे, मात्र प्रतिस्पर्धी उमेदवार अद्यापही त्यांचा फायनल होत नाही. एकीकडे बघितलं आपण तर शिंदे गटाचे किरण सामंत बाशिंग बांधून गुडघ्याला उभे आहेत, तर दुसरीकडे प्रमोद जठार सुद्धा संपूर्ण लोकसभा मतदारसंघ पिंजून काढतायत. ह्या दोघांमध्ये सध्या भांडण आहेत उमेदवारीसाठीच, नेमकी काय सांगा?
राऊत साहेबांच्या समोर त्यांना उमेदवार मिळत नाही, कारण राऊत साहेबांचं काम आणि लोकांचा लोकांचा जनसंपर्क आणि त्यांचं लोकांवर लोकांमध्ये असलेली त्यांची लोकप्रियता, त्याच्यामुळे त्यांना उमेदवार मिळत नाही. आणि जरी उमेदवार दिला तरी तो उमेदवार अडीच लाख फरकाने नक्कीच पराभूत झालेला असेल.
धन्यवाद.